नमस्कार. आदिवासींच्या मरण यातना संपतील का? दरी खोऱ्यातून रुग्णालयात नेताना बांबूच्या झोळीतच महिलेची प्रसूती. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्षे उलटली आहेत. मात्र अजूनही नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात गावपाड्यांना जोडण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे या भागातील आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. 12 सप्टेंबर रोजी अशाच प्रकारे बांबूच्या झोळीतून महिलेला प्रसूतीसाठी नेत असताना महिलेची रस्त्यातच बांबूच्या झोळीत प्रसूती झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील खुटवडा गावातील 31 वर्षीय गर्भवती महिला हेमाबाई शिलदार पावरा यांना प्राथमिक आरोग्य केंद्र राजबर्डी येथे प्रसूतीसाठी घेऊन जात असताना आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास कुळब्यापाडा गावाजवळ रस्त्यातच महिलेची प्रसूती झाली आहे. या अतिदुर्गम भागात गावपाड्यांना जोडणारा रस्ता उपलब्ध नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्यासाठी बांबुलन्स अर्थात बांबूच्या झोळीचा आधार ग्रामस्थांना घ्यावा लागत असतो. खुटवाडा गावातील हेमाबाई दिलदार पावरा, 31 वर्ष, या गर्भवती महिलेस पोटात अचानक वेदना होऊ लागल्याने त्यांना प्रसूतीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र राजबर्डी येथे घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली नाही. गावपाड्यांना जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांनी बांबुलन्सच्या अर्थात बांबूच्या झोळीच्या माध्यमातून गर्भवती महिलेला आरोग्य केंद्रात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यातच रस्त्यात सदर महिलेची प्रसूती झाली. माता व बालक दोघेही सुखरूप असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र ग्रामस्थांनी अशा वारंवार घडणाऱ्या घटनांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. गर्भवती महिला अथवा तिच्या बालकाला अशातच कुठली हानी पोहोचली असती तर याला जबाबदार कोण असते, असा संतप्त सवाल देखील यावेळेस नागरिकांनी उपस्थित केला आहे. नागरिकांच्या या व्यथा संपता संपत नाही. आदिवासी भागातील पाड्यापाड्यांमधील हे चित्र नित्य नियमाचे झाले आहे. आदिवासी बांधवांसाठी नवीन उपाययोजना शोधण्याची आता गरज आहे, परंतु यासाठी कोणीही पुढे सरसावत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. म्हणून आदिवासी बांधवांच्या मरणयातना संपतील का, असाच प्रश्न निर्माण होत आहे. K10 News Network, Nandurbar.